Shahada nagarpalika निवडणूक शेवटच्या दिवशी चौऱ्याऐंशी अर्ज दाखल, एकूण आकडा दोनशे अकरावर. shahada nagarpalika सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज नामनिदर्शन दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. अखेरचा दिवस असल्याने दिवसभर उमेदवार आणि समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. निवडणूक विभागात दस्तावेज तपासणी, अर्ज सादरीकरण आणि त्यासाठीची धावपळ यामुळे वातावरणात प्रचंड चैतन्य जाणवत होते. निवडणूक विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज एकूण चौऱ्याऐंशी अर्ज दाखल झाले. त्यापैकी नगराध्यक्ष पदासाठी सहा आणि नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याहत्तर अर्ज यासह आजपर्यंत दाखल झालेल्या नामनिदर्शनांची एकूण संख्या दोनशे अकरावर पोहोचली आहे. shahada नगर परिषदेतील एक नगराध्यक्ष आणि एकोणतीस नगरसेवक अशा एकूण तीस जागांसाठी इतक्या मोठ्या संख्येने अर्ज दाखल झाल्याने यंदाची निवडणूक अत्यंत स्पर्धात्मक राहणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. दरम्यान नगराध्यक्षपदाच्या नामांकन प्रक्रियेदरम्यान आमदार राजेश पाडवी यांनी मकरंद पाटील आणि माधवी मकरंद पाटील यांच्या अर्ज दाखलवेळी उपस्थित राहून त्यांना पाठिंबा दिला. त्यामुळे नगराध्यक्षपदाच्या स्पर्धेबाबत राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आले आहे.
चार वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आज shahada nagarpalika निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत लोकनियुक्त उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मकरंद पाटील साहेबांचा आज या ठिकाणी फॉर्म भरला.
उद्यापासून nagarpalika सभागृहात सर्व अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू होणार आहे. छाननीनंतर किती अर्ज वैध ठरतात आणि कोणते उमेदवार अंतिम रिंगणात टिकतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. निवडणूक अपडेटसाठी जोडलेले राहा फक्त ndt न्यूजवर. Bureau report, N D T news.